एम जी शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबलीमध्ये 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. सर्वप्रथम उपस्थित सर्वांनी संविधान प्रास्ताविकेचं वाचन केलं. ध्वजपूजन डॉक्टर संजय पाटील यांनी केलं, तर ध्वजारोहण विद्यालयाचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे यांच्या हस्ते झालं. उपस्थित सर्वांनी ध्वजाला मानवंदना करून राष्ट्रगीत गायलं. तसेच सर्वांनी उंच उंच गगनात तिरंगा हे ध्वजगीत गायलं. यावेळी महाराष्ट्र छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांना अतिशय शिस्तबद्धपणे संचलन करून ध्वजास मानवंदना दिली. सर्व विद्यार्थ्यांनी हा देश माझा याचे भान हे देशभक्तीपर स्फूर्तिगीत सादर केलं. त्यानंतर आठवीच्या विद्यार्थ्यांसह साहित्य प्रकार रिंग कवायत सादर केले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध भाषेमध्ये प्रजासत्ताक दिनाविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. यामध्ये मराठीतून अन्वी कांबळे, हिंदी अफिया तांबोळीमधून, हिंदीमधून, इंग्रजीतून तेजस्विनी पाटील तर संस्कृतमधून पूर्वा माळी या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमावेळी या वर्षाचा आदर्श विद्यार्थी पुरस्कार परमानंद हेरवाडे याला मिळाला, तर आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार रिया धाडवे हिला मिळाला. यावेळी विविध विद्यार्थी हस्तलिखितांचं विमोचन करण्यात आलं. यामध्ये इंग्रजीचे भद्रायण, मराठीचे वीरवाणी, विज्ञानाचे विज्ञान झंकार व ज्युनियर कॉलेज विद्यार्थ्यांचं युवा साहित्य सुद्धा या हस्तलिखिताचं विमोचन करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाच्या शेवटी सहावी ते आठवीमधील जवळपास 108 विद्यार्थ्यांचा सहभाग असलेला देशभक्तीपर संदेश गीतावर समूहनृत्य सादर करण्यात आलं. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थित श्रीधर मगदूम, बाबगोंडा पाटील, उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, पर्यवेक्षक नेमिनाथ बाळीकाई, रवींद्र देसाई, अरुण चौगुले, पालक, अध्यापक, अध्यापिका व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन शरद जुगळे व स्मिता निटवे यांनी केलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.